रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पहिले कोल्हापूर मराठी साहित्य संमेलन 2 नोव्हेंबर रोजी. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद कोल्हापूर जिल्हा शाखेच्या वतीनं पहिलं कोल्हापूर मराठी साहित्य संमेलन 2025 रविवारी 2 नोव्हेंबर 2025 रोजी कोल्हापूर येथे भव्य दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात येणार आहे. या संमेलनाच्या आयोजनाचा निर्णय कर्नाटक राज्याध्यक्ष सीमा कवी रवींद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला.
बैठकीत परिषदेचे कोल्हापूर जिल्हाप्रमुख संजय साबळे यांनी संमेलन कोल्हापूर येथे आयोजित करण्याचा प्रस्ताव मांडला. चर्चेनंतर सर्वानुमते 2 नोव्हेंबर निश्चित करण्यात आली. परिषदेच्या महिला जिल्हाध्यक्षा मनीषा डांगे यांनी संमेलन यशस्वी करण्यासाठी साहित्यिक चळवळ उभी करण्याचा मानस व्यक्त केला. त्यांनी सांगितलं की संमेलनाचे ठिकाण कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे विद्याभवन हे असेल. यावेळी अर्जुन हराडे सर यांनी आभार मानले. मराठी साहित्य, संस्कृती आणि कलांच्या संगमाने रंगणार हे संमेलन मराठी रसिकांसाठी एक साहित्यिक पर्व ठरणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.